श्री गुरवे नमः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुनाथ महाराज की जय. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, महाराष्ट्राचा आराध्य देव श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे सर्व शूरवीर निष्ठावंत मावळे, महाराष्ट्रातील सर्व साधू संत, समाजसुधारक, क्रांतिकारक, विचारवंत, लेखक, साहित्यिक, देशाचं रक्षण करणारे सर्व शूरवीर जवान आणि ज्यांच्यामुळं आपण जिवंत आहोत आणि धरणी मातेची सेवा करणाऱ्या, अन्नधान्याची निर्मिती करणाऱ्या माझ्या शेतकरी राजाला देखील विनम्र अभिवादन करतो. भोर नगर परिषद शाळेचे आदर्श मुख्याध्यापक आदरणीय भोई सर आणि त्यांचे सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका यांना देखील वंदन करतो. माझ्यासोबत आलेले आदरणीय दीपक बागुल सर शिरवळ यांनाही कृतज्ञतापूर्वक वंदन करतो. उपस्थित माझ्यासमोर बसलेले सर्व परमेश्वर स्वरूप विद्यार्थी बंधू भगिनींनाही या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि या ठिकाणी मला आल्यानंतर खूप खूप आनंद झाला, अशासाठी की मी सुद्धा भोर नगर परिषदेचा माजी विद्यार्थी आहे. आपल्या वेताळपेठेमध्ये जी शाळा आहे त्या शाळेमध्ये मी इयत्ता पहिली ते चौथीला शिकलेलो आहे. इनामदार गुरुजी मला शिकवायला होते आणि त्याच शाळेमध्ये आज मला खरं तर व्याख्यान करायची संधी मिळते, माझ्या जीवनातील खूप मोठं भाग्य समजतो. माझ्यासमोर बसलेले माझे सर्व परमेश्वर स्वरूप विद्यार्थी बंधू भगिनी, तुम्हालाही या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि एक छोटासा प्रश्न तुम्हाला विचारतो. जर मला प्रश्नाचं उत्तर सकारात्मक आलं तर मी कार्यक्रम हिथं व्याख्यान तुम्हाला देईल. हिथं बसलेल्या कुणा कुणाला मोठं झाल्यानंतर डॉक्टर, वकील, इंजिनियर, शास्त्रज्ञ, कलेक्टर, I S, scientist, वैमानिक, तहसीलदार, शासकीय अधिकारी, उद्योजक, कारखानदार कुणा कुणाला व्हायचंय अशाच मुलांनी हात वरती करा. अरे वा वा वा, सगळी मुलं हुशार आहेत भोरमधली. हात खाली घ्या. आणि तुम्ही झाल्यानंतर सरांना, मॅडमला, आम्हाला पेढे कोण कोण आणून देणार? अरे वा, सगळी मुलं हुशार आहेत. हात खाली घ्या. मला कळलंय की या ठिकाणी येणारी सगळी मुलं भविष्यात काहीतरी चांगलं घडणार आहेत म्हणून येता. या ठिकाणी आपण कशासाठी येतो बाळांनो? आता आपण कोण आहोत बाळांनो? विद्यार्थी, बरोबर ना? विद्यार्थी आपल्याला कुठला विद्यार्थी बनायचा आहे बाळांनो? आदर्श विद्यार्थी, आदर्श युवक, आदर्श नागरिक. आदर्श विद्यार्थी कोणाला म्हणतात? आ म्हणजे आत्मविश्वास स्वतःवर ठेवणारा, द म्हणजे दमदार पावलानं यशाच्या दिशेने झेप घेणारा, श म्हणजे शहाणपणानं वागणारा, वी म्हणजे विद्या ज्ञान संस्कार संपादन करणाऱ्या मुलांना किंवा मुलींना काय म्हणतात? आदर्श विद्यार्थी. बोललेलं समजलं? आता तुम्ही काय म्हणले? आम्ही इथं शिकण्यासाठी येतो, आम्ही विद्यार्थी आहोत. शेतामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? आजारी पडल्यानंतर आपल्याला कोण तपासतं? तसं विद्यार्थी कुणाला म्हणतात? जी मुलं नियमितपणे शाळेत येतात, दररोज आंघोळ करतात, आपल्या आई वडिलांना, आपल्या आजी आजोबांना नमस्कार करतात, त्या मुलांना विद्यार्थी म्हणतात, आदर्श विद्यार्थी म्हणतात. आता नमस्कार कसा करायचा हे मी तुम्हाला प्रॅक्टिकल डेमो देणार आहे. आलं का लक्षात? ताई इथं उभी राहा तू. हा हा इकडे इकडे बघ, माझ्याकडे बघा मी काय करतोय बाळांनो, व्यवस्थित बघा. हे हात आहेत ना माझे, हे दोन्ही हात आकाशाच्या दिशेने आहेत. हे मी गुडघे असे वाकवलेले आहेत, वाकवलेत ना? हे दोन्ही हात आहेत ना आपल्या आईच्या किंवा वडिलांच्या पायाजवळ असे न्यायचे आणि समजलं का सर्वांना? समजलं का? परत एकदा दाखवू तुम्हाला. हे दोन्ही हात कुठे गेले? आकाशाच्या दिशेने, बरोबर. आता काय केलं मी, असं पुढे ठेवलं आणि असं पाया पडलं. परत असं करायचं. आलं लक्षात? बसा. पाय कसं पडायचं कळलं सर्वांना? पाय का पडायचं? कारण आईमुळे आपण जग बघितलं, वडिलांमुळे आपण जिवंत आहोत. वडील आपल्याला शाळेला पैसे देतात आणि शिक्षक आमच्या देखील दररोज पाया पडायचं. मग सर्वजण तुम्ही पाया पडणार? आता तुम्ही आम्हाला म्हणाले की आम्हाला मोठेपणी डॉक्टर, वकील, इंजिनियर व्हायचे. का व्हायचंय डॉक्टर, वकील, इंजिनियर का व्हायचंय? तर विचारांचे प्रकार तीन आहेत, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, सुपर पॉझिटिव्ह. मी डॉक्टर होणार, कुठला विचार झाला बाळांनो? पॉझिटिव्ह. कुठला विचार झाला? पॉझिटिव्ह. मी कुठली डॉक्टर होणार, मी कुठली पास होणार, कुठला विचार झाला? Very very good. मी डॉक्टर होऊन लोकांना सुखी करणार. व्हेरी गुड, हुशार मुलं आहेत हा. मी म्हणून आपल्याला डॉक्टर, वकील, इंजिनियर व्हायचे. मग यासाठी आपल्याला काय करावं लागतो? अभ्यास. काय करावा लागतो? अभ्यास. अभ्यास जी मुलं करतात तीच मुलं जीवनात यशस्वी होतात. आपले ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बाळांनो? अभ्यासाची काही सर्वथा दुष्कर नाही, म्हणून तू मज ठाई अभ्यासे मिळत. तुकाराम महाराज काय म्हणतात? असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. समर्थ रामदास स्वामी काय म्हणतात बाळांनो? केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, अभ्यासे प्रकट व्हावे नाही तरी झाकोनी असावे, प्रकटनी नासावे हे काही बरे नव्हे. स्वामी विवेकानंद काय म्हणतात? चारित्र्याचा विकास करणे म्हणजे खरे शिक्षण. महात्मा ज्योतिबा फुले काय म्हणतात? विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ कुणी केले का? अविद्येने. तीन जानेवारीला काय असतं ताई? असं बसा सगळे ज्ञानमुद्रेत. Very good, good boy, good girl. तीन जानेवारीला काय असतं?
बालिका दिवस.
व्हेरी गुड, बालिका दिवस कुणाच्या नावाने असतो? Very good. Savitribai Phule काय म्हणतात? जयास विद्या नाही ज्ञान नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? चौदा चौदा एप्रिलला काय असतं? हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो प्राशन करतो तो जीवनात गुरगुरल्याशिवाय राहत नाही. बोलायला समजलं सर्वांना? भारताचे माजी राष्ट्रपती थोर संशोधक, आत्ताच आमचा गाडीवर येताना विषय झाला, जे नावाड्याचा मुलगा होता, म्हणजे नाव म्हणजे होडी माहितीये ना, ते चालवणाऱ्याचा मुलगा, आणि ते लहानपणी घरोघर पेपर टाकायचे. त्यांचं नाव काय? Doctor A P J Abdul Kalam. ते काय म्हणतात? खुद को कर बुलंद और दुनिया को दे आनंद, तकदीर के पहले खुदा बंदे से पूछे बता तेरी रजा क्या है. ते पुढे काय म्हणतात? खुशी को खुशी मत समझो, गम को गम मत समझो, अगर दुनिया में आगे जाना है तो किसी के सामने खुद को कम मत समझो. पुढे ते काय म्हणतात? लहरों से डरकर नौका पार नहीं होती. और पुढे काय? कोशिश करने वालों की कभी हा. बघा सगळी मुलं हुशार आहेत बरं काय शाळेतली. असं एपीजे अब्दुल कलाम म्हणतात. आणि सद्गुरू वामनराव पै माहिती आहे तुम्हाला? ते काय म्हणतात? तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. अभ्यासाचा कंटाळा भाग्याला टाळा. प्रयत्न हे रत्न देवापेक्षाही श्रेष्ठ. संगत धरण्यात माणसाने सदैव सावध असावे. ते काय म्हणतात विद्यार्थ्यांसाठी? ज्ञान हे शस्त्र अस्त्र शास्त्र आहे, ज्ञान हे शक्तिबल सामर्थ्य आहे, ज्ञान हे धनसंपत्ती ऐश्वर्य आहे आणि ज्ञान हा देव ईश्वर आणि परमेश्वर आहे. बोलवलं समजलं सर्वांना? मग ज्ञानामध्ये ताकद किती आहे? तुम्हाला देव ईश्वर परमेश्वर बनवण्याची ताकद कशात आहे? ज्ञानामध्ये आहे. म्हणून तुम्ही ज्ञानी व्हा, हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे. बोलवलं समजलं सर्वांना? आता आपण इथं कशासाठी येतो? शिकण्यासाठी. मगाशी म्हणलं अभ्यास करा. अभ्यास कसा करा? आपण दररोज अभ्यास करतो, पण सद्गुरू वामनराव पै यांनी अभ्यास कसा करावा याविषयी छान पुस्तक लिहिले. त्या पुस्तकाचं नाव आहे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन जीवनविद्येचे. त्यामध्ये ते काय म्हणतात? अभ्यासाच्या पाच पद्धती आहेत. किती पद्धती आहेत? पाच. पहिली पद्धत कुठली? थ्री आर फॉर्म्युला, म्हणजेच अभ्यासाची त्रिसूत्री. दुसरी पद्धत कुठली? पॅराग्राफ परिच्छेद दहा पंधरा ओळीचा असेल तो तो लक्षात कसा ठेवायचा. तिसरी पद्धत कुठली? आपले शिक्षक उद्या जो धडा शिकवणार आहे तो आदल्या दिवशी घरी वाचायचा. शाळेत आल्यानंतर काय करायचं? ऐकायचं. घरी गेल्यानंतर काय करायचं? वाचायचं. पण मात्र दररोज मुलांनी आपल्या शिक्षकांना विचारायचं, सर उद्या तुम्ही काय शिकवणार आहात? बोललेलं समजलं सर्वांना? आणि अभ्यासाची चौथी पद्धत काय आहे? बघा, अशा अभ्यासाच्या पाच पद्धती सद्गुरूंनी सांगितलेल्या आहेत. शिकविता शिकविता शिकणे. हुशार असं बसा सगळे. हुशार मुलांनी वर्गातील गरजू मुलांना शिकवणे. पाचवी पद्धत काय आहे की धडा पूर्ण झाल्यानंतर एकमेकांनी एकमेकांना धड्यातले प्रश्न विचारायचे. बोललेलं समजलं सर्वांना? तर पहिली पद्धत बघा किती सोपी आहे. हा, थ्री आर म्हणजे काय? Read, remember and reproduce. Read read म्हणजे काय रे बाळांनो? आणि रिमेंबर म्हणजे काय? हा, हुशार मुलं आहेत. आणि रिप्रोड्यूस म्हणजे काय? वाचलेले लक्षात ठेवलेले कागदावर लिहून काढणे. अभ्यास कसा करायचा? पुन्हा पुन्हा. एकदा करायचा का? मग बघा, तुम्ही लहानपणी चपात्या बनवल्यात का? चपा हा, तुम्ही नाही बनवले, तुम्ही बनवलेत है ना? चपाती लगेच गोल होती का? त्रिकोणी, चौकोनी, षटकोनी पुन्हा पुन्हा प्रयत्न केल्यामुळे गोल होती है ना? त्याच्यानंतर तुम्ही सायकल लगेच येते का तुम्हाला? पुन्हा पुन्हा प्रयत्न केल्यावर येते का नाही? तसं बघा, ती लता मंगेशकर गाणं गातात, ते लगेच गाणं आलं का त्यांना? मग त्यांनी काय केला? सराव केला. कुठला सराव केला? <clears throat> सारे ग म प ध नि सा, सारे ग म प ध नि सा. मग त्यांना एक दिवस छान गाणं म्हणता आलं. मग अभ्यास कसा करायचा? पुन्हा पुन्हा वाचायचं, वाचलेलं लक्षात ठेवायचं, वाचलेलं लक्षात ठेवलेलं कागदावर लिहून काढायचं. बोललेलं समजलं सर्वांना? बघा, आपलं शरीर हे गॉडमेड कॉम्प्युटर आहे. तुझ्या मामाचं नाव काय?
अरमान, very good. तुझ्या ह्या आपल्या जिल्ह्याचं नाव काय या? Very good, Pune. तुझ्या आईचं नाव काय? अरे वा, बघा प्रत्येकाला प्रश्न विचारले लगेच उत्तर दिली. हे कुठे काय लिहून ठेवलं होतं का आतमध्ये? मग कसं आठवलं आपल्याला बाळांनो? आपल्या ठिकाणी दिव्य जाणीव आहे. आपल्याला दोन मन आहेत, एका मनाला म्हणतात बहिर्मन, दुसऱ्या मनाला म्हणतात अंतर्मन. जाणीवपूर्वक जे करणार असतं ते बहिर्मन. आपण हाताने टाळी वाजवतो, पायाने चालतो, डोळ्याने बघतो, तोंडाने खातो, कानाने ऐकतो, हे सगळं करणार असतं बहिर्मन. अंतर्मन काय करतं? खाल्लेल्या अन्नाचं पचन करणं, श्वासोश्वास चालू ठेवणं, त्याच्यानंतर आपलं हृदय व्यवस्थित चालू ठेवणं, हातापायाची वाढ होणं, केसांची वाढ होणं, आपल्या अंगातून घाम येणं, हे करणारं कुठलं मन असतं बाळांनो? अंतर्मन. आलं का लक्षात सर्वांच्या? मग अभ्यास कसा करायचा? तर मी बघा, मी मला काय सांगायचंय की शरीर हे कॉम्प्युटर आहे. माणसाने बनवलेला कॉम्प्युटर बंद पडेल, पण मग हा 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 कॉम्प्युटर कुणी बनवलाय रे? परमेश्वरानं, देवानं. बरोबर. बघा आपल्या ठिकाणी किती मोठी ताकद आहे. आदरणीय प्रल्हाद दादा पै सांगतात शरीराच्या ठिकाणी खूप खूप मोठी ताकद आहे. या ताकदीचा जर तुम्हाला उपयोग करून घ्यायचा असेल तर तुम्हाला सतत अभ्यास, चिंतन करावं लागेल. बघा आपलं शरीर कॉम्प्युटर आहे कसं ते मी तुम्हाला सांगतो. लहानपणी आपल्याला बालवाडीच्या बाईंनी, शिक्षकांनी काही गाणी शिकवली. पहिली ओळ मी म्हणतो, दुसरी तुम्ही म्हणणार का? नक्की म्हणणार? ये रे ये रे पावसा, पैसा झाला खोटा, एक एक सरी सर आली धावून, नाच रे मोरा. पेरूच्या वनात का नाही म्हणला? कारण आपल्याला काय शिकवलंय? आंब्याच्या वनात. मग अभ्यास कसा करायचा? पुन्हा पुन्हा वाचायचं, वाचलेलं लक्षात ठेवायचं, वाचलेलं लक्षात ठेवलेलं कागदावर लिहून काढायचं. सोपं आहे का अवघड आहे बाळांनो? Very good. अभ्यासाची दुसरी पद्धत, पॅराग्राफ परिच्छेद दहा पंधरा ओळीचा असेल तो लक्षात कसा ठेवायचा? मुलं पाठांतर करतात, पाठांतर करण्यासाठी अभ्यास करायचा नाही. काही मुलं कॉपी करतात. राज्य शासनाने एक कायदा काय केलाय बघा, जर तुम्ही कॉपी करताना सापडला तर तुमच्यावर अजामीनपत्र गुन्हा दाखल होऊ शकतो. मग कॉपी करायची का नाही? आज समजा तुम्ही कॉपी करून डॉक्टर झाला आणि मी तुमच्याकडे आलो, डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब माझ्या छातीच्या इथं डाव्या बाजूला खूप दुखतंय. मग तुम्ही असं म्हणाल का, बसा बसा जरा पाणी घ्या, आम्ही पुस्तकात बघतो छातीच्या डाव्या बाजूला काय दुखल्यानंतर कुठली गोळी द्यायची. असं चालेल का? जे काय बनायचंय ते ओरिजिनल. मग दहा पंधरा ओळी लक्षात राहण्यासाठी काय करायचं? त्या दहा पंधरा ओळी एकदा दोनदा तीनदा काय करायचं, लक्षपूर्वक वाचायच्या आणि त्याच्यानंतर त्याचा दोन तीन ओळीमध्ये किंवा चार ओळीमध्ये काय करायचा सारांश. आणि एकदा का सारांश लक्षात आला की दहा पंधरा ओळी जशाच्या तशा तुम्ही स्मरणशक्तीचा वापर करून लिहू शकता.
अवघड आहे का सोपं आहे? Very good. अभ्यासाची तिसरी पद्धत, आपले शिक्षक उद्या जो धडा शिकवणार आहे तो आदल्या दिवशी घरी काय करायचा? वाचायचा. इथं आल्यानंतर काय करायचं? ऐकायचं. घरी गेल्यानंतर काय करायचं? वाचायचं. एका धड्याची उजळणी किती वेळा होईल? तीन वेळा होईल. बुद्धीचा स्लॅब कधी लिकेज होईल का? नाही होणार. लक्षात घ्या बाळांनो. पण मात्र आपल्या शिक्षकांना विचारायचं, सर मॅडम उद्या तुम्ही काय शिकवणार आहात? बोललो समजलं सर्वांना? अभ्यासाची चौथी पद्धत, हुशार मुलांनी वर्गातील गरजू मुलांना शिकवायचं आणि हुशार मुलींनी वर्गातील गरजू मुलींना शिकवायचं. उदाहरणार्थ त्रिकोणाला बाजू किती असतात? चौकोनाला बाजू किती असतात? आपल्या गावचं नाव काय? जिल्ह्याचं नाव काय? आपल्या राज्याचं नाव काय? आपल्या देशाचं नाव काय? आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत? Very good. हे जे तुम्हाला तुम्ही गरजू मुलांना शिकवायचं. कळलं सर्वांना? अभ्यासाच्या किती पद्धती झाल्या? पाच. बरोबर आहे. तर आता पाचवी, चार झाल्या, आता पाचवी पद्धत, एकमेकांनी एकमेकांना धड्याखाली असणारे प्रश्न विचारायचे. उदाहरणार्थ गाळलेल्या जागा, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तर आहे. समजलं सर्वांना? अभ्यासाच्या पाच पद्धती कळाल्या? ठीक आहे. बागुल सर, आता तुम्ही इथे येऊन बसला तरी.